नुसतीच नाही आई तू, तू विशेष आई आहेस. नुसतीच नाही आई तू, तू विशेष आई आहेस. हिरकणी झाली असेल प्रसिद्ध, पण तूही हिरकणीच आहेस. झोपेतून उठल्यावर आणि झोपेपर्यंत आपल्या लेकराचाच विचार करतेस. आधी त्याचं बघते आणि मग आठवल्यावर कधीतरी श्वास घेतेस. कधी घेशील? तुझा श्वास तर तुझं लेकरूच आहे ना. खूपदा डोळ्यात खूपदा असतं पाणी, तरी त्याला बघून समाधानानं हसत असतेस. देवा, माझ्या एक दिवस आधी याला तुझ्याजवळ घेऊन जा असं आवर्जून हात जोडून सतत सतत सांगत असतेस. तरी रोजचा दिवस त्याचा छान जावा म्हणून कंबर कसून असतेस, कारण प्रत्येक पावलागणिक तू खरं तर हिरकणीच असतेस. अगं तू रोज लढत असतेस, तू रोज लढत असतेस घरच्यांशी, शेजाऱ्यांशी, नातेवाईकांशी आणि ओघानं समाजाशी. पण खरी लढाई तुझी तुझ्या मनाशीच असते. उगाच हरल्याचा आव आणत स्वतःलाच कोसते. अगं पन्नास वर्षाच्या मुलाची शी कुणी धुत नाही, तू धुतेस. पन्नास वर्षाच्या मुलाची शी कोणी धुत नाही, तू धुतेस. चाळीस वर्षाचा मुलीचं पॅड तू कुणीच बदलत नाही, तू बदलतेस. वाहताना गळती लाळ तू सहज पुसून घेते आणि वेड्या वाकड्या लेकराचे किती ग सहज पापे घेतेस. जे कुणाला जमत नाही ते तू करतेस, जे कुणाला जमत नाही ते तू करतेस. बऱ्याचदा याचा पगार मिळत नाही. जे कुणाला जमत नाही ते तू करतेस. बदल्यात पगार मागत नाही, पण खंबीर उभी राहतेस. इतकं बळ हत्तीचं कुठून ग आणतेस? इतकं बळ हत्तीचं कुठून ग आणतेस? तू कुठल्या मातीची या प्रश्नाचं उत्तर अनुत्तरितच सोडवतेस. एवढी सुंदर जिवंत मूर्ती तू, एवढी सुंदर जिवंत मूर्ती तू, स्वतःची तू स्वतःच घडतेस. लेकराच्या सुखाच्या चार क्षणासाठी चंदनासारखी झिजतेस. किती किती विशेषणं देऊ, तू स्वयंपूर्ण वाटतेस. किती किती विशेषणं देऊ, तू स्वयंपूर्ण वाटतेस. आकाशातल्या विशाल अंगणातली तूच सूर्य भासतेस. खरं तर आज तुला घट्ट मिठी, खरं तर आज तुला घट्ट मिठी मला मारायची आहे, कारण तू हिरकणी, तू खरी सम्राज्ञी, तुला पुन्हा पुन्हा सांगायचं आहे. खरं तर विशेष मुलाची प्रत्येकही हिरकणीच असते आणि खरं तर ती तिच्या मनाची सम्राज्ञी व्हायला पाहिजे, पण अजूनही तिला तो दर्जा मिळालेला नाही. पंचवीस ऑगस्ट हा वुमन एम्पॉवरमेंट डे असतो, म्हणजे महिला सक्षम सक्षमीकरणाचा दिवस. ज्या बायका कमवतात, ज्या बायका स्वतःच्या मनापर्यंत स्वच्छंद जगतात किंवा ज्या बायकांना स्वतःचा विचार मांडण्याची मुभा आहे त्यांनाच आपण महिला सक्षम आहेत असं म्हणतो. पण अशा कित्येक महिला आहेत की ज्या कदाचित कमाई करत नाही, नोकरी करत नाही, चार पैसे गाठीशी नाही, प्रसिद्ध नाही, कुणी त्यांना ओळखत नाही, तरी पण एक वेगळी लढाई त्या रोज लढत असतात आणि जिंकत सुद्धा असतात. अशा अनेक हिरकण्यांना आपण सलाम करूया.
तू हिरकणी तू खरी सम्राज्ञी या आपल्या सदरामध्ये. आणि जाणून घेऊया त्यांच्या आयुष्यात कसे अडथळे आहेत आणि तरीही सुखकर वाट चालण्याची तिची किती मनीषा आहे, तिची किती धडपड आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती आनंदी आहे. अशा आनंदी आणि आपल्याला काहीतरी उद्देशपूर्ण ध्येय देणाऱ्या आया आपल्या खूप अवतीभोवती आहेत. कदाचित आपली नजर तिकडे नसते, पण त्या आयांना मी तुम्हाला भेटवायला आणते आहे आणि आपण त्यांना भेटूया आणि त्यांच्यातला कण आपल्याला घेता आला तर आपल्याही आयुष्याचे क्षण खूप सुंदर होतील हा विचार रुजवण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.